सुरुवातीलाच येते एक मोठी बातमी. मुंबईहून देवगिरीवरच्या बैठकीनंतर भास्कर जाधवांबरोबरचा वाद आहे तो मिटलेला आहे. शरद पवारांच्या उपस्थितीत देवगिरीवरती बैठक सुरू आहे. बैठकीला सुनील तटकरे आणि भास्कर जाधव उपस्थित होते. शरद पवारांच्या मध्यस्थीनंतर जाधव आणि तटकरे यांच्यामधला वाद मिटलेला आहे. मध्यंतरी जाधव आणि तटकरे, सुनील तटकरे आणि भास्कर जाधव यांच्यातल्या वाद वादाचं अनेक वेळेला चर्चाही झाली होती, प्रसार माध्यमांनीही त्याला प्रसिद्धी दिली होती. मात्र आता शरद पवार यांच्या मध्यस्थीनंतर हा वाद मिटलेला आहे. जयेश वाणे आपले प्रतिनिधी फोन लाईनवरून आपल्याबरोबर आहेत. जयेश, वाद मिटलेला आहे, एक चांगली बातमी, मात्र शरद पवारांना हस्तक्षेप करायला लागलाय.
नक्कीच एका स्थानिक कार्यक्रमामध्ये एका स्थानिक कामाच्या उद्घाटनाच्या मुद्द्यापासून सुरू झालेला हा वाद अत्यंत विकोपाला गेला होता. कोकणामध्ये दिवसेंदिवस काँग्रेस बरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसचीही एकीकडे ताकद वाढत असताना अशा वेळेस पक्षांतर्गत दोन मोठ्या आणि दिग्गज नेत्यांचा फटका हा पक्षाच्या ताकदीला बसू नये यासाठी स्वतः शरद पवारांनाच मध्यस्थी करावी लागली होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या ऐन तोंडावरती वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधले वेगवेगळे मतभेद पक्षांतर्गत पुढे येत आहेत, ते शमवण्याचं काम सध्या प्रत्येक पातळीवरती सुरू आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, डॅमेज कंट्रोल करण्याचं काम हे दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते आपापल्या परीने करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सुनील तटकरे आणि भास्कर जाधव ही पक्षातली दोन अत्यंत दिग्गज मंडळी, एक प्रदेशाध्यक्ष तर दुसरे महाराष्ट्राचे मंत्री. अशा परिस्थितीमध्ये कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला नुकसान होऊ नये, किंबहुना तळकोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची असलेली जागा कायम राहाव्यात आणि नवीन जागा जिंकता याव्यात या दृष्टीने या दोघांमध्ये समेट होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की येणाऱ्या निवडणुका ह्या अत्यंत महत्वाच्या आणि चुरशीच्या असतील याची कल्पना असल्यामुळे यांच्यामध्ये हस्तक्षेप करून स्वतः शरद पवारांनी हा वाद आता मिटवलेला आहे अशी बातमी येते आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोघांनाही सबुरीचा सल्ला देण्यात आलेला आहे. सकाळी दिलीप ज्यावेळेस आपण आपल्या दर्शकांना सांगत होतो की भास्कर जाधवांचं एक वक्तव्य होतं की राजकारणामध्ये गरज महत्वाची असते आणि दोघांनाही पक्षाची गरज आहे, पक्षाला दोघांची गरज आहे, त्यामुळे हा वाद जास्त ताणला जाईल असं दिसत नव्हतं आणि तसंच झालेलं आहे. वाद जास्त ताणला गेला नाहीये, मात्र शरद पवारांना स्वतः हस्तक्षेप करावा लागला, यावरून हा वाद किती टोकाचा होता याचं आपलं दर्शन घडू शकतं. दिलीप,
नक्की जयेश, पण हा वाद कशा स्वरूपाचा होता थोडंसं मागे आपल्याला जावं लागेल. मात्र हा वाद जो निर्माण झाला होता हो हा कसा निर्माण झाला होता याविषयी काय सांगशील?
बघा, भास्कर जाधव आणि सुनील तटकरे हे तसे एकमेकांचे परस्पर प्रतिद्वंद्वी आहेत राजकारणातले. भास्कर जाधव हे मुळातले शिवसैनिक जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले, तर सुनील तटकरे जे आहेत ते मुळातलेच राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथले ज्याला आपण म्हणू की अत्यंत निष्ठावान कार्यकर्ते आणि नेते. अशा परिस्थितीमध्ये भास्कर जाधवांचं गुहागर असतील किंवा तळकोकणातलं रायगड अलिबाग सारखा प्रदेश जो सुनील तटकरेंच्या नेतृत्व आधिपत्याखाली येतो किंवा तिथे त्यांचं वर्चस्व आहे, या वर्चस्वाच्या लढाईतून, मतदारसंघांमधल्या लढाईतून एकमेकांवरती कुरघोडी करण्याच्या राजकारणातून हा वाद सुरू झाला होता. काही महिन्यांपूर्वीच एका स्थानिक कार्यक्रमामध्ये विकास कामाचं उद्घाटन होतं, त्यामुळे भास्कर जाधवांचं नाव त्यातून डावलण्यात आलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की ते स्थानिक आमदार असताना केवळ तटकरेंच्या सांगण्यावरनं, केवळ तटकरेंच्या निर्देशानुसार स्थानिक आमदाराला वगळण्यात आलेलं आहे. प्रोटोकॉल विभागाच्या वेगवेगळ्या माहितीचा आणि त्यांच्या वेगवेगळ्या परिपत्रकांचा दाखला देऊन सांगण्यात आलं होतं की स्थानिक आमदाराला निमंत्रित केलंच पाहिजे. मुळामध्ये हे जे कारण होतं हे अत्यंत नैमित्तिक कारण होतं आणि या नैमित्तिक कारणाचं पुढे करत दोघांमधलं जी शाब्दिक चकमक आहे त्या झडायला लागल्या. भास्कर जाधवांनी तर अत्यंत टोकाचं विधान करून कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही आणि कोकणामध्ये अशा पद्धतीचे अनेक लोक येत आहेत असंही सांगितलं. भास्कर जाधव हे अध्यक्ष होते, आपल्याला माहिती आहे कोकणामध्ये झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं, त्यावरनं सुद्धा सुनील तटकरे आणि भास्कर जाधवांमध्ये खटके उडाले होते, कारण की त्या कार्यक्रम पत्रिकेत तटकरेंचं नाव टाकण्यात आलं नव्हतं.
हम्म हम्म
या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवरती कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस खिळखिळी होऊ नये या उद्देशाने शरद पवारांनी मध्यस्थी करून आता हा वाद मिटवल्यात जमा आहे.
नक्की जयेश, तू मगाशी म्हटलंस त्याप्रमाणे गरज ही महत्वाची आहे, मग ती पक्षाला कार्यकर्त्यांची असून देत किंवा कार्यकर्त्यांना पक्षाची असून देत. शरद पवारांना मध्यस्थी करावी लागली, ह्यातूनच हे स्पष्ट होतं जयेश की हा वाद किती मोठ्या स्वरूपाचा किंवा किती गंभीर स्वरूपाचा होता. मात्र पवारांनी कान टोचले दोघांचेही असं सांगण्यात येतंय. नेमकं काय चर्चा झाली, काय सबुरीचा सल्ला नेमका पवारांनी दिलाय, पण तो कशा पद्धतीने दिला या बाबतीत काय माहिती मिळते का?
बघा, शरद पवारांनी या दोन्ही नेत्यांना या गोष्टीची जाणीव करून दिली की त्यांना एकमेकांना परस्पर पूरक असंच काम करावं लागेल. किंबहुना त्या दोघांचीही पक्षाला जशी गरज आहे तशी या दोघांनाही पक्षाची गरज आहे. कारण आताची परिस्थिती अशी आहे की सुनील तटकरेंवरती जर पक्षाने कारवाई केली तर तटकरेंसमोर खूप पर्याय सध्या आता उपलब्ध नाही आहेत राजकारणातले. तसंच भास्कर जाधवांचंही आहे. एकतर शिवसेनेतून आल्यावरती त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वोच्च असं प्रदेशाध्यक्ष पद देण्यात आलं होतं. त्यानंतर आता त्यांच्याकडे सुद्धा राजकीय दृष्टीने बघायला गेलं तर खूप पर्याय उपलब्ध नाहीये. अशा परिस्थितीमध्ये पक्षाला जशी या दोन नेत्यांची गरज आहे, कारण की कोकणामध्ये या दोघांकडे अत्यंत महत्वाची अशी शक्तीस्थळ आहे. एकाकडे धनशक्ती आहे तर दुसऱ्याकडे मनुष्यबळ आहे आणि या दोन्ही गोष्टींचा समन्वय साधत पक्षाला तिथे चांगलं यश मिळू शकतं ही पक्षाची अपेक्षा आहे. आणि म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीवरती शरद पवारांनी या दोघांना सबुरीचा सल्ला दिला. दोघांनाही सांगितलं की हे वाद ताबडतोब मिटले पाहिजेत, एकमेकांवरती कुरघोडी करण्याचं राजकारण करण्यात येऊ नये. सूत्रांकडून जी माहिती मिळते दिलीप ती अशा पद्धतीची आहे की या दोघांनाही त्यांचे त्यांचे जे भाग आहेत ते वाटून देण्यात आलेले आहेत, त्यांचा त्यांचा एरिया वाटून देण्यात आलेला आहे की एकमेकांच्या मतदारसंघांमध्ये त्यांचे मतदारसंघ कुठले आहेत, त्यांचं कार्यक्षेत्र कुठलं आहे आणि त्या त्या कार्यक्षेत्रात दुसऱ्यांनी कुरघोडी करू नये किंवा दुसऱ्यांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये.
हम्म हम्म
मुद्द्यांच्या बाबतीमध्ये दोघांनी नेमके कुठल्या मुद्द्यांवरती पुढे यावं, पुन्हा कुणी कुठल्या पद्धतीचं राजकारण करावं, यामध्ये सिनियरिटी कुणाची आणि ती पक्षांतर्गत असली पाहिजे की राजकीय स्वरूपाची असली पाहिजे, या संदर्भातल्या अत्यंत महत्वाच्या सूचना शरद पवारांनी दोन्ही नेत्यांना दिल्याचं सूत्रांचं सांगणं आहे. दिलीप,
नक्की जयेश, म्हणजे शिवसेनेचं आपण पाहिलं होतं की शिवसेनेतले जे वाद आहेत ते आता उघडपणे चव्हाट्यावरती येत आहेत. अशात पक्षाचं थोडंसं नुकसान होताना दिसतंय आपल्याला. मात्र हेच नुकसान आपल्या पक्षाचं होऊ नये यासाठी स्वतः पवार साहेबांनी कंबर कसलेली आहे.
नक्कीच आपण शिवसेनेचं काही दिवसांपूर्वीच बघितलं, एकीकडे शिवसेनेचे अत्यंत वरिष्ठ नेते, शिवसेनेच्या सुरुवातीपासूनचे नेते मनोहर जोशी यांनी पक्षशिस्तीसाठी विना अट माफी मागितली पक्षप्रमुखांची, त्यांना माफी मागायला लावली पक्षाने, ही एक परिस्थिती होती. तर त्याच वेळेस मोहन रावलेंवरती निलंबनाची, त्यांना पक्षातून काढून टाकण्याची कारवाई शिवसेनेने केली, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा बेशिस्त जर झाली तर अशी बेशिस्त पक्षाला घातक होऊ शकते.
हम्म हम्म
कारण खाली काम करणारा जो कार्यकर्ता आहे, जो निवडणुकांमध्ये यश मिळवून देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि आवश्यक घटक असतो, तो कार्यकर्ता, तो केडर कन्फ्युज होऊ शकतो आणि त्या केडरचं कन्फ्युजन असू नये, कार्यकर्ता कुठल्याही पद्धतीने संभ्रमित असू नये, यासाठी अशा पद्धतीचं नेत्यांची दिलजमाई जास्त आवश्यक होती आणि ती दिलजमाई करण्यामध्ये शरद पवारांनी आज यश मिळवलेलं आहे.
हम्म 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 हम्म
हे या बैठकीनंतर पुढे.
नक्कीच दिलजमाई करण्यामध्ये शरद पवारांनी यश मिळवलेलं आहे. धन्यवाद जयेश या संपूर्ण माहितीसाठी. फायनली तटकरे आणि जाधव हा जो वाद आहे हा मिटलेला आहे आणि राष्ट्रवादीने कोकणात किंवा तळ कोकणात आपला जो झेंडा आहे तो फडकत राहावा, येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्याचा फायदा या दोघांच्या रूपामध्ये व्हावा यासाठीच हा वाद मिटवण्यात आलेला आहे आणि शरद पवारांनी स्वतःहून या दोघांचे कान टोचलेले आहेत असं सांगण्यात येत आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. उल्हासनगर इथल्या बहुचर्चित इंदर भतीजा हत्याकांडाचा आज कल्याण सेशन्स